विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बैठक संपन्न. जिल्हाध्यक्ष रेखाताई खेडेकर यांची माहिती. विविध मागण्यांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मेहकर तहसीलदारांना निवेदन. मेहकर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिनांक 23 ऑगस्ट रोजी राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हा अध्यक्ष रेखाताई खेडेकर, भास्करराव काळे, साहेबराव सरदार यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक संपन्न झाली. सदर बैठकीमध्ये पक्षाची ध्येयधोरणे कशी असणार व विधानसभा निवडणूक मोठ्या ताकदीनं लढण्याची असल्याचं जिल्हाध्यक्षांनी म्हटलंय. तर विविध मागण्यांसाठी आज तहसीलदार निलेश मडके यांना निवेदन देण्यात आलंय. नेमक्या कुठल्या मागण्या आहेत, काय म्हटलंय जिल्हाध्यक्ष, हे बघूया.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षच्या माध्यमांनी आज मेहकर येथे तालुक्याची बैठकीचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये संघटनात्मक, संरचनात्मक आणि पुढील जी विधानसभेची निवडणूक आहे त्यासाठी तयारी करण्याचे आवाहन या बैठकीमध्ये केलेलं आहे. त्याचबरोबर आज तहसील ऑफिसमध्ये विविध मागण्या ज्या आहेत, शेतकऱ्यांचे आहे, महिलांचे आहेत, पीक विमाचे आहे, सरसकट कर्जमाफी आहेत आणि आता जे महिलांचं जे बदलापूरमध्ये जी केस झाली तर त्याही नराधमांना लवकर शासनाने फाशी द्यावी असे अनेक मुद्दे घेऊन आम्ही आज तहसील ऑफिसमध्ये सर्वांच्या उपस्थितीमध्ये, आमचे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, सर्वांच्या उपस्थितीमध्ये तहसीलदार यांना अर्ज दिलेला आहे. त्यांनी आमचा आवाज शासनाकडे पाठवावं आणि त्याचबरोबर शासनाच्या निषेध करण्यासाठी सुद्धा आम्ही आज तहसील ऑफिसमध्ये आलेलो.
प्रमुख मागण्या काय आहेत आपल्या?
प्रमुख मागण्या शेतकऱ्यांचा जो आहे सरसकट कर्जमाफ झाली पाहिजे, पीक विमा मिळाला पाहिजे, त्याचबरोबर कुठे घरकुलं आहे ते घरकुलं अजून अर्धवट आहे, त्याला अद्याप हप्ते मिळालेले नाही. त्याचबरोबर जसं मी सांगितलं आपल्याला की महिलांवर होणारे अन्याय रोज दिवसेंदिवस वाढत आहे, त्याच्यावर जी लाडली बहिणा जी केलेली आहे त्याच्यापेक्षा सुरक्षित बहीण योजना ही आजची काळाची गरज आहे. आणि म्हणून असे अनेक मुद्दे, त्यामध्ये वन्य प्राणीचा मुद्दा आहे. वन्य प्राणी आज शेतकऱ्यांचं जे काही पीक उभं आहे त्याचंही नुकसान वन्य प्राणी करतात, त्याच्यातून संरक्षण शेतकऱ्याला मिळालं पाहिजे, मालाला भाव मिळाला पाहिजे, असे अनेक मुद्दे जे आहेत आम्ही याच्यामध्ये घेतलेले आहे आणि तशा प्रकारचं निवेदन आपल्यालाही दिलेले आहे.
होत असलेल्या राज्यभरातल्या घटना बघता खरंच महिला सुरक्षित आहेत का?
नाही, महिला सुरक्षित नाहीच आहे ना, हे आपल्या सर्वांच्या लक्षात येत आहे. आणि म्हणूनच हे आंदोलन जे उद्या आम्ही महाराष्ट्र बंद करतो आहोत, मविआच्या वतीने महाराष्ट्र बंद उद्या आम्ही पुकारलेला आहे. आणि ठिकठिकाणी आम्ही शासनाचा निषेध करून याही बाबतीत हे जे काल घटना घडलेली आहे याही बाबतीत काल चिखलीमध्ये आम्ही कॅन्डल मार्च केलेला आहे, परवा बुलढाणामध्ये निषेध केलेला आहे. आणि हे सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये निश्चितपणे आम्ही चांगल्या पद्धतीने सरकारला वेठीस धरणार आहोत. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा जिंकण्याची, जास्तीत जास्त जागा जिंकण्याच्या दृष्टीने आव्हान या बैठकीमध्ये आम्ही केले.